नमस्कार मित्रांनो, आत्ता फक्त नवीन वर्ष चालू व्हायला 20 ते 25 दिवस बाकी राहिलेले आहेत आणि अशातच आपलं भविष्य कसं असणार आहे हे कोणालाच माहिती नसतं. परंतु स्वामींच्या कृपेमुळे सर्वांचं हे नवीन वर्ष खूप चांगलं जाणार आहे. तर ते चांगलं म्हणजे कसं, ज्या आपल्या अपेक्षा असतात, नोकरीसाठी प्रयत्न असतात, करिअर असतं, चांगल्या घरांसाठी प्रयत्न असतात, कोणी दुःखातून मुक्त होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतं, ह्या सर्व इच्छा 2026मध्ये आपल्या पूर्ण होणार आहेत. तर चला सुरुवात करूया प्रथम मेष राशीपासून. 2026मध्ये राशी भविष्यानुसार मेष राशीतील जातकांसाठी वर्ष 2026 सुरुवातीमध्ये बरेच चांगले परिणाम घेऊन येईल. वर्षाची सुरुवात मध्येच मंगळ, शुक्र, बुध तुमच्या नवव्या भावात होईल. त्यांच्यात बृहस्पतीची दृष्टी होईल, ज्यामुळे भाग्यात वाढ होईल. थांबलेले काम होतील आणि दूरच्या यात्रेचे योग बनतील. नोकरीच्या संबंधात विदेशाची जाण्याची स्थिती बनेल. व्यापारात विदेशी संबंधांनी लाभ मिळेल. जून नंतरच्या कौटुंबिक संबंधात प्रगती होईल. कुठलीही जुनी संपत्ती प्राप्त होऊ शकते. वैवाहिक संबंधासाठी वर्षाचा पूर्वार्ध अधिक अनुकूल राहील, तर पूर्वार्धात काही समस्या उत्पन्न होऊ शकतात. राहू महाराज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील आणि तुमची आर्थिक स्थिती उत्तम बनवतील. प्रेम संबंधित बाबतीत हे वर्ष थोडे कमजोर राहण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला कठीण आव्हानांना सामना करण्याची तयारी राहिली पाहिजे. स्वास्थ्य दृष्टिकोनातून हे वर्ष थोडे कमजोर असले तरी समाधानी मात्र नक्कीच राहील. व्यापार अथवा नोकरी दोन्ही क्षेत्रात तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला या वर्षी नक्कीच मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये चांगली उच्चता तुम्हाला प्राप्त होऊ शकते. भाऊ बहिणींनी वर्षाच्या सुरुवातीला मध्ये संबंध अनुकूल किंवा भांडणतंटे अजिबात करू नयेत. त्याचबरोबर यात्रेचे योग तुमच्यामध्ये येणार आहेत. वर्षाच्या पूर्वार्धात तुम्हाला काही मोठी नोकरी किंवा मोठे पद प्राप्त होऊ शकते. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीतील जातकांसाठी 2026 हे भविष्याच्या अनुसार हे वर्ष तुमच्या सुरुवातीमध्ये काही समस्या घेऊन येणार आहे. अष्टम भावात 6 ग्रहांचा प्रभाव तुमच्यावर मोठी स्वास्थ्य समस्या घेऊ शकतात आणि यावेळी काहीही नवीन गुंतवणूक समस्या देऊ शकतात. म्हणून तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीमध्ये स्वतःला सांभाळावे लागेल. त्यानंतर हळूहळू स्थिती अनुकूल होऊन जाईल. शनी महाराज पूर्ण महिना एकादश भावात राहून तुमच्या कमाईमध्ये नियमित वाढ करेल आणि तुमची आर्थिक स्थिती उत्तम बनवण्यात मदत करेल. नोकरी करणाऱ्या जातकांना आपल्या कामात आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहयोग मिळेल आणि तुमची उन्नती होईल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी वर्षाची प्रथम तिमाही चढ उताराने भरलेली राहील. कौटुंबिक संबंधात चढ उतार राहण्याची प्रबळ शक्यता राहील, म्हणून तुम्ही धैर्य आणि शांततेने काम घेतले पाहिजे.
आर्थिक स्थिती वेळेसोबत ठीक होत राहील. प्रेम संबंधित बाबतीत बोलायचे झाले तर वर्षाच्या सुरुवातीला चांगली वेळ तुमच्यावर येणार आहे. तुम्ही तुमच्या नात्यात प्रेमाचा अनुभव घ्याल. विवाहित जातकांसाठी वर्षाची सुरुवात चांगली राहील. वर्षाच्या सुरुवातीमध्ये कुठल्या कार्यक्रमात सामील होण्याची संधी मिळेल. स्थिती हळूहळू अधिक उत्तम होत जाईल. विद्यार्थी वर्ग आव्हानांच्या व्यतिरिक्त चांगले यश प्राप्त करून देण्याच्या मार्गात आहे. त्यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीतील जातकांसाठी 2026 हे राशीचं भविष्यानुसार वर्षाची सुरुवात अनुकूल राहील. तुमची निर्णय क्षमता उत्तम होईल. तुमचे चांगले निर्णय घ्याल. लोकांसोबत तुमचे संबंध मजबूत बनतील. तुमचे वैवाहिक जीवन खूप समस्या असून ही समजूतदारीने सुधारेल. प्रेम संबंधासाठी हे वर्ष चांगले राहील. तुमचा प्रेमविवाह होण्याचे योगही बनू शकतात. जे लोक आता अविवाहित आहेत त्यांचा विवाह यावर्षी होऊ शकतो. वर्षाच्या माध्यमाने अधिक आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. वर्षाच्या अंतिम तिमाहीत तुमचे यात्रेचे योग बनतील आणि तीर्थस्थानावर जाण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. नोकरी करणाऱ्या जातकांना यावर्षी शनी महाराजांच्या कारणाने भरपूर मेहनत करावी लागणार आहे. व्यापार करणाऱ्या जातकांना वर्षाच्या सुरुवातीला थोड्या आव्हानांचा सामना केल्यानंतर चांगले परिणाम प्राप्त होऊ शकतील. विद्यार्थी वर्गासाठी हे वर्ष चढ उताराने भरलेले असण्याची शक्यता आहे. स्वास्थ्यदृष्टीने यावर्षी तुम्हाला विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न करावे लागेल. विशेष रूपात वर्षाच्या प्रथम तिमाहीत म्हणजेच तुम्हाला अधिक स्वास्थ्य समस्या चिंतित करू शकतात. कौटुंबिक जीवनात वर्षाचा पूर्वार्ध कमजोर असला तरी कौटुंबिक सदस्यांमध्ये ताळमेळीची कमी राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. वर्षाच्या सुरुवातीमध्येच मित्रांच्या सहयोगाने व्यापारात उन्नती होऊ शकते. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीतील जातकांसाठी 2026 राशी भविष्यवाणी हे संकेत देत आहेत की हे वर्ष व्यापाराच्या दृष्टीने चांगले जाणार आहे. तथापि वर्षाच्या सुरुवातीमध्ये सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र तुमच्या सहाव्या भावात असतील आणि त्यावर बृहस्पती आणि शनीची दृष्टी असण्याच्या कारणाने तुमचे खर्चही वाढतील आणि तुम्हाला पोटाच्या संबंधित समस्या आणि विरोधी सोबत समस्या होऊ शकतात. परंतु प्रथम तिमाहीनंतर तुमच्या व्यापारात चांगली उन्नती पाहायला मिळू शकते. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी या वर्षाची सुरुवात चांगली होणार आहे आणि तुम्हाला कार्याच्या संबंधात मोठी यात्रा करण्याची संधी मिळणार आहे. वर्षाच्या सुरुवातीमध्ये तुम्ही विदेशात जाण्याची संधी मिळवू शकतात. धन गुंतवणुकीला घेऊन तुम्हाला चांगली नीती ठेवावी लागेल. वर्षाची प्रथम तिमाही कमजोर राहील. डिसेंबरपर्यंत राहूच्या अष्टम भावात असण्याचे अचानक धनप्राप्तीचे योग बनतील, परंतु विचारपूर्वक धन गुंतवणूक करणे तुम्हाला नुकसान देऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक हानी व सामना करावा लागू शकतो. विद्यार्थी वर्गासाठी स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याची संधी यावर्षी तुम्हाला मिळणार आहे. दूरच्या यात्रेचे प्रबळ योग बनतील. आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे.
सिंह रास कशी असेल? सिंह राशीतील जातकांना वर्ष 2026 वेळी स्वास्थ्य समस्यावर विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला जातो. 2026मध्ये वार्षिक राशी भविष्याच्या अनुसार सिंह राशीतील जातकांच्या पंचम भावात वर्षाच्या सुरुवातीमध्ये 4 ग्रह विराजमान असतील आणि शनी बृहस्पती सारख्या ग्रहांच्या दृष्टीने ही पंचम भावात होईल. यामुळे पोट आणि या संबंधीच्या समस्या वाढू शकतात. विद्यार्थ्यांना आव्हानांना सामना करावा लागणार आहे. त्यांची एकाग्रता कमी होईल. प्रेम संबंधित हे वर्ष चांगले राहील, परंतु प्रेम संबंध एकापेक्षा अधिक लोकांसोबत असण्याच्या नात्यात तणावही वाढू शकतो. वैवाहिक संबंधासाठी हे वर्ष मध्यम राहील, म्हणून तुम्हाला आपल्या जीवनसाथीसोबत ताळमेळ ठीक करण्यावर अधिक लक्ष देण्याची आवश्यकता असेल. आर्थिक बाबतीत वर्षाची सुरुवात खूप चांगली राहील आणि तुम्हाला चारही बाजूंनी धनप्राप्तीचे योग बनतील, परंतु त्या कमाईला खर्च करण्याऐवजी योग्य पद्धतीने गुंतवणूक करण्यावर अधिक लक्ष दिले तर पूर्ण वर्ष तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहणार आहे. जर तुमच्या करिअरविषयी बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या जातकांना वर्षाच्या सुरुवातीमध्ये नोकरी बदलण्यात यश मिळू शकते. तर व्यापार करणाऱ्या जातकांसाठी यावर्षी चांगल्या यशाचे दार खुलतील. तुम्हाला कौटुंबिक जीवनातही चांगले परिणाम मिळतील आणि कुटुंबातील सदस्यांचे सहयोग तुमच्यासोबत राहतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कुठल्याही आव्हानांना घाबरू नका. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीचे भविष्य 2026मध्ये तुमच्यासाठी हे संकेत देत आहेत की वर्ष बऱ्याच महिन्यात तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. वर्षाच्या सुरुवातीमध्ये संपत्ती खरेदी करण्यात यश मिळेल. भवन, भूमी, घर खरेदी तसेच वाहन खरेदी करण्याचे योग बनू शकतात. करिअरच्या दृष्टिकोनाने हेही वर्ष खूप चांगले राहू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळतील आणि आपल्या अनुभवाचा लाभ मिळेल. तुम्हाला सन्मानही मिळेल. व्यापार करणाऱ्या जातकांना यावर्षी खूप चांगले परिणाम मिळतील आणि विशेष रूपात वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला व्यापारात जबरदस्त यश मिळणार आहे. वर्षाच्या उत्तरार्धात तुमची आर्थिक स्थिती मजबूत व्हायला वेळ लागेल. बऱ्याच बाबतीत तुम्हाला धनप्राप्तीचे योग बनतील. जर तुमच्या प्रेमसंबंधाविषयी बोलायचे झाले तर वर्षाच्या दुसऱ्या महिन्यापासून प्रेमसंबंधात वाढ होऊ शकते. तुम्ही आपल्या प्रियतमसोबत विवाह करण्याचा म्हणजेच प्रेमविवाह करण्यात यशस्वी होऊ शकता. अविवाहित लोकांचा विवाह होऊ शकतो. जर विवाहित जातकासाठी गोष्ट केली तर कामकाजाच्या जीवनसाथीकडून तुम्हाला जीवनात सहयोग मिळू शकतो. तुमच्या जीवनसाथीचा सल्ला तुम्हाला खूप कामी येणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना चांगला राहील आणि मेहनत केल्याने तुम्हाला उत्तम लाभ होईल. स्पर्धा परीक्षेतही चांगले यश मिळू शकते. यावर्षी व्यर्थ खर्चापासून बचाव केला पाहिजे. स्वास्थ्य संबंधित स्थिती ठीकठाक राहील. फक्त काही समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. विदेशी जाण्याचा योग येणार आहे. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीतील जातकांना वर्षाच्या सुरुवातीमध्येच यात्रा करण्याची संधी मिळणार आहे. दूरची आणि चांगली यात्रा होईल. काही मित्रांसोबत मौज मस्ती करण्याचे योग बनतील. तीर्थस्थळी जाण्याची संधीही मिळणार आहे. प्रेम संबंधित बाबतीत हे वर्ष चांगले आहे, परंतु तुम्ही आपल्या प्रियतमला जे वचन दिले आहे ते निभावे लागेल. तुमचे नाते अधिक चांगले होईल. जर तुम्ही विवाहित जातक असाल तर तुमच्यासाठी हा महिना चढ उताराचा भरलेला राहू शकतो आणि जीवनसाथीचे स्वास्थ्य आणि स्वभाव तुम्हाला चिंतित करू शकतो. वर्षाच्या मध्यात कौटुंबिक जीवनात सुखसमाधान वाढणार होणार आहे.
कुटुंबावर प्रेम आणि स्नेह वाढेल. कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांचे तुम्हाला सहयोग आणि आशीर्वाद प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे सर्व काम होतील. विद्यार्थी वर्गासाठी हे वर्ष तेजबुद्धीने प्रत्येक कामात यश प्राप्त करण्यासाठी उत्तम राहील. तुम्हाला आपल्या क्षमतांना कमी करण्यापासून बचाव करावा लागेल आणि खूप मेहनत करावी लागेल. नोकरीमध्ये तुमची स्थिती उत्तम राहील आणि तुम्ही खूप मेहनत कराल, ज्यामुळे करिअर उत्तम राहील. व्यापार करणाऱ्या जातकांना वर्षाच्या सुरुवातीला यात्रा करण्यापासून आणि वर्षाच्या उत्तरार्धात काही नवीन सदस्यांना आपल्या व्यापारात जोडण्याचे व्यापारात चांगले यश प्राप्त होऊ शकते. यावर्षी तुम्ही तुमचे करिअर शेअर बाजारातूनही चांगले धन कमावण्यात यशस्वी होऊ शकता. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीतील जातकांसाठी वर्ष 2026 विषयी बोलायचे झाले तर वार्षिक वर्ष 2026 राशी भविष्य अनुसार तुमच्यासाठी हा महिना अनुकूल राहण्याची चांगली शक्यता दिसत आहे. वर्षाच्या सुरुवातीला मध्ये 6 ग्रहांचा प्रभाव दुसऱ्या भावात होण्याच्या कारणाने तुमचे धन संचित करण्याचे प्रबळ योग बनतील. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि बँक बॅलन्स वाढेल. वित्तीय योजनांचीही तुम्हाला लाभ मिळेल आणि तुम्ही जी जुनी गुंतवणूक केली होती त्यानेही लाभ प्राप्त होण्याचे योग बनतील. कौटुंबिक संबंधात चढउतार तुम्हाला यावर्षी मिळू शकतो, म्हणून तुम्हाला यावर्षी सर्वात अधिक लक्ष तुमच्या नाते सांभाळण्याकडे द्यावे लागणार आहे. जर तुम्ही कुणासोबत प्रेम संबंधात आहे तर तुमच्यासाठी हे वर्ष सुरुवातीला कष्टपूर्ण राहू शकते, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यासाठी चांगले राहील. तीर्थस्थळी लांब यात्रेवर जाण्याचे आणि चांगली वेळ घालवण्याचेही योग बनतील. विवाहित जातकासाठी हे वर्ष अनुकूल राहू शकते. जे जातक आपल्या जीवनसाथीसोबत मिळून व्यापार करतात त्यांना यावर्षी चांगले यश मिळू शकते. करिअरविषयी बोलायचे झाले तर नोकरीमध्ये मन कमी लागेल, म्हणून तुम्हाला स्वतःला सांभाळावे लागेल. व्यापार करणाऱ्या जातकांना चांगले यश हाती लागू शकते. यावर्षी तीर्थयात्रेवर जाणे आणि शुभकामना करण्याचे चांगले योग बनतील. विद्यार्थी वर्गाला अनुशासित होऊन अभ्यास करण्याकडे लक्ष दिले पाहिजे. स्वास्थ्य वर्षाच्या पूर्वार्धात कमजोर राहील, परंतु उत्तरार्धात व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर आहे धनुराशी. 2026मध्ये धनुराशीतील जातकांसाठी वर्ष 2026ची सुरुवात चांगली होण्याची शक्यता आहे. परंतु वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या राशीमध्ये सूर्य आणि मंगळ जशा गरम ग्रहाचा स्वभाव अधिक होण्याच्या कारणाने स्वतःची उग्रता आणि व्यवहारावर नियंत्रण ठेवणे अधिक आवश्यक होईल, अथवा होणारे काम बिघडू शकतात आणि नात्यामध्ये तणावही वाढू शकतो. वैवाहिक जातकांसाठी वर्षाची सुरुवात थोडी तणावपूर्ण राहील, परंतु नंतर पूर्ण वर्ष जवळपास चांगले जाणार आहे. प्रेम संबंधित गोष्टीसाठी हे सर्व वर्ष ठीकठाक होणार आहे. तुम्ही आपल्या नात्यात कायम राहाल आणि एकमेकावर खूप विश्वास ठेवाल. जर विद्यार्थी वर्गाच्या दृष्टीने पाहिल्यास तुम्हाला आपल्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल आणि तुम्हाला शिक्षणात उत्तम यश मिळेल. करिअरविषयी बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या जातकांना यावर्षी प्रमोशन मिळू शकते आणि तुमची मेहनत यशस्वी होईल. व्यापार करणाऱ्या जातकांना बहुमयी लाभ मिळू शकतो. व्यापारात वृद्धी होऊ शकते. पारिवारिक संबंधात चढउतार अतिरिक्त परस्पर प्रेमभाव कायम राहील आणि तुमची कमाई वाढेल. गुंतवणूक करण्यासाठी हे वर्ष पूर्वार्धात अधिक अनुकूल राहील. उत्तरार्धात काही समस्या समोर येऊ शकतात. स्वास्थ्य दृष्टिकोनातून वर्षाच्या पूर्वार्धात थोडा हलका आहे, परंतु उत्तरार्धात स्थिती नियंत्रित होऊ शकते. तथापि समस्यांकडे दुर्लक्ष करणे मोठी समस्या होऊ शकते.
त्यानंतर आहे मकर राशी. मकर राशीतील जातकांविषयी बोलायचे झाले तर 2026मध्ये या भविष्यासाठी वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी थोडी कमजोर असेल, परंतु सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र हे चार ग्रह तुमच्या द्वादश भावात राहतील. त्यावर सहाव्या भावात असलेली वक्री बृहस्पती.